गुरुदेव दत्त आदेश. आज एक व्हिडिओ व्हायरल होतोय, श्री क्षेत्र सुरूळ धावजी बाबा यांच्या संदर्भात काही लोकांनी बुवा अशब्द वापर केला. मुळात म्हणजे धावजी बाबा हे चेडे आहेत, गोटे आहेत, भूत आहेत, प्रेत आहेत, याच्याशी काही उपयोग नाही बोलून. कारण असं की धावजी पाटील ही एक शक्ती आहे. जर त्यांना आदिमाया आदिशक्तीचा जाप करून त्यांनी जर आदिमाया आदिशक्तीला प्रकट केला असेल तर ते एक दैवत म्हटलं जातं. आणि देवाची विटंबना कुठल्याही साधू संतांनी महंतांनी करणं योग्य नाही. कारण खूप लोकांचं आराध्य दैवत, आपलं इष्ट हे धावजी पाटील आहेत. खूप लोक त्यांची सेवा करतात, अनेक भक्तगण तिथं जातात. आता तिथं कोण कुठली क्रिया करतं हा त्याचा वैयक्तिक पाठ झाला. कारण महाराजांनी जगत कल्याण पण खूप केलंय, खूप लोकांना चांगलं बी केलंय. त्यामुळं त्यांच्याबद्दल अपशब्द हा कोणी वापरू नये. शेवटी सनातन धर्म, शेवटी ते पण एक भगवा पताका आहे. आणि आदिमायादी शक्ती जागृत करणं म्हणजे काही सोपा खेळ नाही आहे. जर त्यांनी तिची साधना करून जप तप करून जर तिला प्रसन्न केलं असेल आणि जर त्यांचं एक अधिष्ठान, एक स्थान जर तिथं निर्माण झालं असेल तर याच्यासाठी पण खूप मोठी भक्ती लागते. कारण खूप लोक त्यांच्या नावाखाली वाईटही कामं करत असतील तर त्याला ती शक्ती काही करू शकत नाही. कारण कसं की शेवटी त्यांचं कार्य आणि त्यांचा नामजप हा लोकांसाठी असतो. जसं आपण गुरुमंत्राचा जप करतो आणि गुरूंचा आशीर्वाद आपल्यावरती लाभतो, पण आपण त्या गुरुमंत्राचा प्रयोग चांगला करायचा का वाईट करायचा हे आपल्या हातात असतं. त्यामुळे जे काही कोणी दावजी पाटलांबद्दल कुठेही चुकीचे बा वाक्यरचना वापरत असतील किंवा इथून पुढं वापरले गेले असतील तर एक विनंती सर्वांना की असं कुठल्याही देवस्थानाबद्दल किंवा अधिष्ठानाबद्दल आपण वाईट शब्द बोलू नये. शेवटी त्या ठिकाणी खूप भाविक भक्त यांची गर्दी असते, कारण त्यांना तो नवसाला पावणारा एक देव आहे. आणि देवाबद्दल कोणी कुठलेही असू द्या, नाथ महाराज असू द्या, दत्त महाराज असू द्या, महाकाली असू द्या, किंवा धावजी पाटील असू द्या किंवा अनेक कुठल्याही देवताबद्दल आपलं कोणाचंही अशब्द बोलणं हे योग्य नाही आहे. त्यामुळे कोणीही धावजी बाबांबद्दल असू द्या किंवा कोणाबद्दल असू द्या वाईट शब्द वापरू नका. कारण धावजी पाटील हे एक असं एक दैवत आहे की त्यांनी कलकत्त्यावरनं आदिमाया आदिशक्तीची साधना करून आज तिला मांढरगडापर्यंत आणायला मजबूर केलंय, म्हणजे ती काही सोपी शक्ती नाही. आजकाल खूप लोक आपण बघतो तांत्रिक मांत्रिक भरपूर जण बसलेत, साधना करतायत, पण त्यांच्याकडनं अजूनपर्यंत एकही शक्ती प्राप्त झाली नाही झाली नाही. याचं कारण एक आहे की आपण अजून त्या तत्वाला प्राप्त नाही आहोत. आणि धावजी बाबा या तत्वाला भगवंताला जर त्यांनी समोर आणण्याची ताकद ठेवली म्हणजे ते एक दैवत आहे. त्यामुळे कुठल्याही दैवताचं आणि धावजी पाटलांचं किंवा कोणाचंही नावाची विटंबना करू नका. सर्व भगवंत स्वरूप एक आहे, फक्त आपला बघण्याचा नजर ती फक्त आपली सौम्य ठेवा आणि कुठल्याही देवाबद्दल आपण विटंबना करू नका, ही सर्वांना विनंती आहे. आणि सर्व धावजी भक्तांना माझं एक आग्रहाचं आणि असं म्हणा की एक विनंती आहे की कोणी आपल्या देवाबद्दल असं बोललं नाही पाहिजे, याची फक्त सर्वांनी काळजी घ्या. आणि धावजी बाबाच्या इथं नक्कीच दर्शन घेतल्याने खूप काही लोकांचे चांगलं पण होतं आणि आपण जसं काम करू तसं त्या घटना घडतात. चेडा म्हणजे धावजी पाटील नव्हे, एक दैवत म्हणजे धावजी पाटील. जे चेडे धावजी पाटलांच्या अंडर काम करतात म्हणजे धावजी बाबांच्या अंडरमध्ये जे कामं करतात म्हणजे धावजी पाटील हे दैवत आहेत म्हणून त्यांच्या अंडरमध्ये चेडे काम करतात. तसं महा माता महाकाली आई काळूबाई जेव्हा सांगते धावजी पाटलांना, तसंच धावजी पाटील पुढं चेड्यांना सांगतात. त्यामुळे चेडे गोटे हा धावजी पाटलांसाठी शब्द नाही आहे, एक हे दैवत आराध्य दैवत आहे. आणि महाराष्ट्रात खूप ठिकाणी त्यांची पूजा होते, पूजा अर्चा होते, अनेक गाद्यांवरती त्यांची स्थापना होते. म्हणजे धावजी पाटलांना बोलणं म्हणजे सगळ्यांचा अपमान करण्यासारखं आहे. त्यामुळे सर्वांना विनंती, धावजी पाटील असू द्या, काळूबाई असू द्या, नाथ महाराज असू द्या, दत्ता असू द्या, महाकाली असू द्या, तर अशा कुठल्याही देवतेची विटंबना करू नका, ही सर्वांना कळकळीची विनंती. श्री गुरुदेव दत्त आदेश.